नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
महाकाल भक्त योगीनाथ बाबा आघार यांनी भक्तांना कुंभमेळ्यातून सुखरूप पोहोचवले म्हणून त्यांचा सन्मान. आघार बुद्रुक येथील महाकाल भक्त योगीनाथ बाबा यांनी आघार येथून कुंभमेळ्यासाठी ट्रॅव्हल बसने घेऊन गेले असता भक्तांना कुंभमेळा व अयोध्या, काशी, उज्जैन व अनेक ठिकाणी देवदर्शन करून सर्वांना मोफत जेवण वगैरे करून सुखरूप आघार मालेगाव येथे पोहोचवले म्हणून आघार येथील पोलीस पाटील व गावकऱ्यांनी त्यांचं कौतुक केलं व जागतिक न्यूज नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून मुलाखत देऊन त्यांचे आभार मानले व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर व नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख सुरेश याळीज यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला व गावकऱ्यांनी मुलाखतीत काय बोलले ते पहा.
मध्ये आपलं स्वागत. आपण आघार बुद्रुक या ठिकाणापासून कुंभमेळ्यासाठी आपले योगीनाथ महाकाल बाबा हे आपल्याला घेऊन गेले, तर आपल्याला प्रवास कसा झाला आपला?
प्रवास एकदम छान झाला.
काय काय?
आम्ही अगोदर पहिल्या दिवशी निघालो तर प्रयागराजला मुक्कामाला गेलो. नंतर तिथलं दर्शन वगैरे आंघोळ करून नंतर आम्ही काशीला गेलो. काशीला बी गंगेमध्ये आंघोळ करून काशी विश्वनाथचं दर्शन घेतलं. नंतर आम्ही पुढे अयोध्येला गेलो. अयोध्येला श्रीरामाचं दर्शन घेतलं. नंतर तिथं गेल्यानंतर आणखी रात्री इथून आम्ही इकडे उज्जैनला आलो. उज्जैनला दर्शन झालं, आंघोळ झाली. इथे एकदम सुखात आणि आनंदाने आले. बाबांचं आम्ही भरपूर कौतुक करतो. बाबा चांगले आहेत, काम करणारे एकदम भारी माणूस आहे. जेवणं खावणं त्यांच्याकडून फुकट होते आम्हाला. सर्व काही व्यवस्थित होते.
जेवण होतं.
हो.
मग असे बाबा तुम्ही कधी बघितले की स्वतः
नाही, याच्या मागे काही बघितले नाही. आता जे आमच्या गावाचे बाबा, त्यांना गावाचा बद्दल अभिमान पण आहे. आमच्या गावाच्या लोकांना घेऊन जायचं, त्यांना दाखवायचं, हे करायचं, ते करायचं, त्यांना मनात होतं ते पूर्ण केलं त्यांनी इच्छा.
कुंभमेळ्यासाठी महिला, पुरुष?
हा, महिला होत्या, पुरुष होते, भरपूर होते.
सर्वांनी आनंदात प्रवास आणि तुम्ही सुखरूप पोहोचले.
आनंदात प्रवास झाला. सुखरूप घरी पोहोचवले त्यांनी.
बाबांमुळे.
हो.
60 ते 70 लोकांना सुखरूप घरी.
हा, 60 लोक होते आम्ही, 60 लोक होते.
आपण काय सांगाल बाबा, आता आपल्याला हे जे
सुखरूप आले तेच आनंद आहे मला सगळ्यांना सर.
आनंद आहे. तर त्याच म्हणण्यात त्यांचं जे म्हणणं आलं की असे बाबा आम्ही प्रथम बघतोय बुवा.
नाही, मला गावांचा चांगला साथ आहे आणि मी समधी आलो तीच आनंद आहे मला, बाकी काही नाही.
धन्यवाद, धन्यवाद. आपण काय बोलाल गावाचे रहिवासी म्हणून इथले?
गावाचे काही बाबांनी चांगले योगदान दिलेले आहे. 60 ते 70 लोकांना सुखरूप घेऊन गेले, सुखरूप घेऊन आले.
घेऊन आले.
दोन टाईमाचं त्यांनी जेवण दिलेलं आहे, दोन टायमाचा नाश्ता दिलेला आहे, दोन टाईम त्यांना चहा पाणी आणि सगळ्या ठिकाणी तीर्थक्षेत्रात जाऊन त्यांचे स्नान वगैरे त्यांनी केलेले आहे.
दर्शन आपण कुठं कुठं केले त्या संदर्भात?
आम्ही पहिले ते प्रयागला गेलो, तिथं झालं झालं.
बर.
नंतर मग आम्ही दर्शन इथं झालं काशीला.
बर.
काशीनंतर राम मंदिर अयोध्याला, अयोध्यानंतर मग इथं उज्जैनला झालं. एवढे चार ठिकाणी झालं आमचं.
चांगलं दर्शन झालं बाबांचं.
हो, एकदम.
तरी बाबांचं कौतुक.
कौतुकच करतो आम्ही.
सुखरूप घरी आले हेच आनंद आहे आम्हाला.
हेच मुद्दा.
बरं.
धन्यवाद, धन्यवाद.
सगळे सगळे माझे गावकरी सुखरूप आहे.
आपण जागतिक न्यूज नेटवर्कला मुलाखत दिल्याबद्दल आपले धन्यवाद.
प्रतिनिधी RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.